नमस्कार मित्रांनो, जे तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, ज्यांचे 85% किंवा 90%च्या वर आहेत त्यांना अतिशय बिना एक्झाम देणारी अशी नवीन जॉब निघालेली आहे, तो म्हणजे पोस्टाचा जॉब. मित्रांनो लक्षात, आजपासून हे सुरू झाले आहे पोस्टाचे ॲप्लिकेशन आणि याच्यामध्ये शेवटची तारीख आहे ती 5 ऑगस्ट आहे. लक्षात घ्या, 5 ऑगस्ट 2024 ही लास्ट डेट आहे आणि तुम्हाला जर काही फॉर्म भरताना चुकला तर त्याला एडिट करण्याचं डेट आहे 6 ते 8 ऑगस्ट. मित्रांनो, आजपासूनच सुरू झालं आहे. तर याच्यामध्ये जागा जे आहेत ते निघालेले आहेत टोटल 44,228. लक्षात घ्या, 44,228 म्हणजे भरपूर जागा निघाल्या आहेत, ऑल महाराष्ट्रामध्ये आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठं पण जॉब लागू शकतो आणि डायरेक्ट पर्सेंटेजवर हा जॉब आहे. याच्यात लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला वय जे आहे ते SC STवाल्यांना 18 वर्ष आणि प्लस 5 वर्ष त्याच्यात ॲड केले जातं, म्हणजे 18 वर्षाच्या वरच्यांना भरता येतो. आणि OBCवाल्यांना 18 वर्ष प्लस 3 वर्ष म्हणजे 18 ते 21 वर्षवाल्यांना OBC आणि SC STवाल्यांना 18 प्लस 23 वर्षवाल्यांनासुद्धा भरता येतो. तर लक्षात घ्या, ही जी एलिजिबिलिटी आहे ती 10वी पास आणि तुमच्याकडे कॅम्प्युटर जर ज्ञान असेल, जे MSCIT म्हणतो ते असलं तर खूप छान आहे. ही जी पूर्ण जे निघालेले आहे याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतील ते डॉक्युमेंट्स आहेत, मोबाईल नंबर आहे, तुमचा जीमेल ID आहे, तुमची 10वीची मार्कशीट, आधार कार्ड, तुमचा फोटो आणि साईन, एवढे डॉक्युमेंट्स लागतील तुम्हाला फॉर्म भरताना. आजपासूनच फॉर्म निघालेले आहेत, शेवटची तारीख येण्याच्या अगोदरच तुमचा फॉर्म भरून घ्या. जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुमचा फॉर्म भरायचा असेल तर आम्हीसुद्धा घरपोच तुम्हाला फॉर्म भरून देतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. लक्षात घ्या, 8698648634 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावरसुद्धा तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवू शकता किंवा हा माझा ॲपसुद्धा, याच्यावरसुद्धा इंडिया पोस्ट रिक्रुटमेंट अप्लाय नावावर जाऊन, अप्लाय नाव जाऊन इथं डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही हे बघा पाठवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. लक्षात घ्या, प्ले स्टोअरवर गेल्यानंतर फक्त निमो टाकायचं आहे, निमो लिहा आणि सर्च मारा. तुम्हाला इथेच हा सिम्बॉल दिसेल, वरतीच येईल निमो. ह्यात हा ॲपसुद्धा तुम्ही इन्स्टॉल करून याच्या थ्रूसुद्धा तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवू शकता. आणि तुम्हाला वेबसाईट ऑफिशियल सांगतो मित्रांनो, इथं पोस्ट भरती असं लिहा, साधं लिहिलं तरी चालते, पोस्ट रिक्रुटमेंट किंवा पोस्ट भरती असं लिहिलं तरी चालते. याची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला भेटून जाईल.
खाली या, India Post GDS online असं तुम्हाला वेबसाईट दिसेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. बघा, इथं तुम्हाला स्टेप 1मध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि स्टेप 2मध्ये अप्लाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर फी करायचं आहे. आता फी कोणासाठी आहे? जे ओपन आहेत, OBC आहेत, त्यांच्यासाठी 100 रुपये फक्त फी आहे आणि SC STवाल्यांना पूर्णपणे मोफत आहे. त्याच्यामुळे खूप चांगली ही जॉब आहे आणि याच्यासाठी नाही कोणती एक्झाम राहत नाही, काहीच राहत. तुम्ही इझिली याच्यामध्ये कमी वयामध्ये लागू शकता. जर तुम्हाला नोटिफिकेशन पाहायचं असेल तर नोटिफिकेशनसुद्धा इथं तुम्हाला दिसेल. माहिती आहे किंवा सर्कल वाईज पोस्ट आहे किंवा डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि याचं जे